बोधीसत्व डॉ.बी.आर.आंबेडकर स्मारक आणि बुद्ध विहार समिती पूर्णा यांच्याद्वारे आयोजित बुद्ध विहार भदंत ही अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद संपन्न. सद्धम्मातील भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर, अध्यक्ष, बौद्ध विहार पूर्णा. उद्घाटक हाँग जिन सू, Korean Dhamma and Medicine Master, President of Korea Traditional Medicine Association यांच्या शुभ हस्ते परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर ली ची ran, Zen Dhamma Master and ex Vice Chancellor, South Korean. यावेळी लुंबिनी स्मरणिकेचे प्रकाशन माननीय पार्क जॉंग बे एम, सेऊल, साऊथ कोरिया. प्रमुख धम्मदेशना भदंत धम्मसेवक महाथेरो, अध्यक्ष, अखिल भारतीय भिक्खू संघ महाराष्ट्र प्रदेश, भदंत शरणानंद महाथेरो पाथरी, भदंत अंगुलीमाल कास्यपुत्र महाथेरो जालना, भदंत सुमवन्न महाथेरो चंद्रपूर आणि भदंत डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो जयसिंगपूर, भदंत सुमेध बोधी महाथेरो वटफळी, भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो औरंगाबाद, भदंत ज्ञानरक्षित थेरो औरंगाबाद, भदंत डॉक्टर खेमोधम्म महाथेरो मुळावा, भदंत करुणानंद थेरो औरंगाबाद, भदंत पय्यातीस थेरो शिरसाळा, भदंत पय्यारत्न थेरो नांदेड, भंते महावीरो थेरो काळेगाव, भंते मोदितानंद थेरो परभणी, भंते धम्मथर थेरो जालना, भंते पय्याबोधी थेरो खुरगाव नांदेड, भंते पय्यानंद थेरो लातूर, धम्मशील थेरो बीड, धम्मानंद थेरो औरंगाबाद, बोधिधम्मा धम्मचल अजिंठा, शीलरत्न थेरो नांदेड, संघपाल थेरो वाजेगाव, भंते पय्यावंश बुद्धविहार पूर्णा, भंते संघरत्न आम्रवर्ण महाविहार देगाव. तर प्रमुख पाहुणे माननीय संजय उर्फ बंडू जाधव, खासदार, परभणी लोकसभा मतदारसंघ, माननीय डॉक्टर राहुल पाटील, आमदार, परभणी विधानसभा मतदारसंघ, माननीय doctor S. P. Gaikwad, Chairman, People's Education Society, Mumbai, माननीय इंजिनियर अनिल कुमार ब गायकवाड, जॉईंट मॅनेजर डायरेक्टर, MSRDC Mumbai, माननीय जियोंग ह्यांच क्योंग, सेऊल, दक्षिण कोरिया, माननीय CR. Sanglikar, उद्योगपती, अध्यक्ष, अथर्व चंद्रकांत सांगलीकर चॅरिटेबल ट्रस्ट, गुडगाव, तालुका जत, जिल्हा सांगली, डॉक्टर सिद्धार्थ जोंधळे, सिद्धार्थ हॉस्पिटल व रिसर्च सेंटर, नांदेड. कार्यक्रमाचे विनीत बोधिसत्व डॉ.बी.आर.आंबेडकर स्मारक आणि बुद्ध विहार समिती पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, महाराष्ट्र.
भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा पूर्णा, निरंजन धम्म सेवाभावी महिला मंडळ, रोहिणी धम्म सेवाभावी महिला मंडळ, शिक्षक कॉलनी आम्रपाली महिला मंडळ, पंचशील नगर विशाखा महिला मंडळ, भीमनगर तक्षशिला महिला मंडळ, नालंदा नगर माता रमाई महिला मंडळ, डॉक्टर आंबेडकर नगर वैशाली महिला मंडळ, अशोक रोड माता भीमाई महिला मंडळ, डॉक्टर आंबेडकर नगर लुंबिनी महिला मंडळ, फुलेनगर पंचशील नाट्य ग्रुप पूर्णा, सम्राट प्रतिष्ठान पूर्णा. 20वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद निमित्त भंते पय्यावंश यांनी 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचं आयोजन आणि श्रामणेर शिबिराला उत्कृष्ट असा प्रतिसाद सगळ्यांचा मिळाला.
एस भगवतो सावक संघो आहुनेयो.
नितीन साळवे जे आमचे जे समन्वयक भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची पुष्प धूप दीपाने पूजा होईल आणि बाबासाहेब आंबेडकरांना हार अर्पण करून या कार्यक्रमाला आपण प्रारंभ करणार आहोत. परिषदेचे सन्माननीय अध्यक्ष जे डॉक्टर लीची रैन आहेत, जे Zen Dhamma master and ex vice chancellor South Korea Buddhist University हे ते आहेत आणि उद्घाटक म्हणून डॉक्टर MG सून हे या परिषदेचे आजचे उद्घाटक आहेत. दीप प्रज्वलन.
लाईट लई आली की बॅकलाईट लई आहे. लाईटिंग लावली आहे. किती केलं तरी बॅकलाईट जास्त आहे. थोडं मागं मागं असं.
पुष्प अर्पण करून तथागताच्या विचाराला प्रज्ञा, शील, करुणा या तत्वाला अभिवादन करण्यात येत आहे.
जय.
Santati. Pūjayāmi munindassa sirīpādaṃ. Opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho.
Doctor Lee Chi Ren, Doctor Hwang Ji Soo, Mister Park Jok Bae Yes, Lee Sunang, त्याचप्रमाणे जॉंग हाँग काँग, आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
आप लोग थोड़ा साइड में जाइए।
आयुष्मान ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड, TG Shrikant Jawale sir हे टाळ्यांच्या गजरामध्ये.
बोलले सर या नायब तहसीलदार या लवकर लवकर स्वागत करणारे.
बोधीसत्व डॉ.बी.आर.आंबेडकर स्मारक बुद्धविहार समिती पूर्णा यांच्या विद्यमाने 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी 2023 रोजी पूर्णा येथे अखिल भारतीय 20वी बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली. स्मृतिशेष भदंत उपाली थेरो यांच्या स्मरणार्थ गेल्या 40 वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेतो. याच कार्यक्रमाला गेल्या 20 वर्षापासून धम्म परिषदेचं स्वरूप दिलं. या निमित्ताने पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये हे समाज प्रबोधनाचं काम, धम्म प्रचाराचं काम, लोकांमध्ये शील सदाचार आणि आचरण निर्माण करण्याचं काम सातत्याने होत असतं. त्यातला एक भाग म्हणून यावर्षी दक्षिण कोरिया इथून शिष्टमंडळ आलेलं होतं. त्यामध्ये व्हाईस चान्सलर होते, प्रचंड मोठे डॉक्टर होते, उद्योगपती होते आणि त्याशिवाय आमचे भदंत धम्मसेवक महास्थवीर अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश भिक्खू संघ आणि महाराष्ट्रातले प्रमुख भिक्षू आजच्या परिषदेला उपस्थित होते. 2 दिवस वेगवेगळ्या विषयावर प्रवचनं झालेली आहेत. प्रचंड मोठ्या संख्येने मराठवाड्यामधून नांदेड, हिंगोली, जालना, औरंगाबाद, परभणी, बीड, लातूर या जिल्ह्यामधून उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धम्म मिरवणूकसुद्धा यशस्वी स्वरूपामध्ये संपन्न झाली. संबोधी स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. कोरियाच्या शिष्टमंडळाने तिथला ज्या देशाचा मोठा अवॉर्ड आहे तो अवॉर्डसुद्धा आम्हाला इथे देण्यात आला. त्याशिवाय उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर, प्राध्यापक सगळी मंडळी, त्याशिवाय पूर्णाचे तहसीलदार मॅडम, SDM Gangakhed, विविध क्षेत्रातले अधिकारी वर्ग, आमदार महोदय बसमतचे राजूभैया नवघरे अशी इत्यादी मान्यवरांनी या परिषदेला उपस्थिती दर्शवली आणि 2 दिवस सातत्याने धम्माच्या वेगवेगळ्या विषयावर समाजामध्ये प्रबोधनाचं काम या परिषदेत करण्यात आलं. याशिवाय या परिषदेमध्ये काही ठराव आम्ही मंजूर केलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं बुद्धगयाचं बुद्धविहार हे भिक्खू संघाच्या ताब्यात मिळालं पाहिजे हाही विषय आहे. पाली भाषेचं विद्यापीठ अजिंठा लेणीच्या पायथ्याला झालं पाहिजे तो विषय आहे. भारतीय जनगणनेमध्ये बौद्धांचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करावा ही आमची मागणी आहे.
बौद्धांचा विवाह जो कायदा, वारसा हक्क कायदा आहे, स्वतंत्र कायदा करण्यात यावा बौद्धांसाठी, याही प्रकारची आमची मागणी आहे. बौद्ध लेण्या, स्तूप, चैत्य जे जे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे त्यांनी त्याचं चांगल्या प्रकारे जतन करून विद्रुपीकरण होऊ देऊ नये आणि विकास करावा, हाही आमचा एक विषय त्या मागणीमध्ये आहे. आणि फुटओव्हर ब्रिज, रेल्वेच्या पटरीवर नांदेडला जी लाईन चाललेली आहे त्या लाईनवर दक्षिण उत्तर बिहार आणि सिद्धार्थनगर या परिसरात फुटओव्हर ब्रिजची मागणी फार जुनी आहे. रेल्वे तत्वतः ब्रिज करण्यासाठी तयार आहे. महाराष्ट्र शासनाने काही निधी द्यावा यासाठी पाठपुरावा सुरू आहे. माननीय खासदार बंडू जाधव यासाठी प्रयत्नशील आहेत. आम्ही बऱ्याच वेळेला निवेदनं या बाबतीत दिलेली आहेत. लवकरात लवकर निधी उपलब्ध करून देऊ अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. त्याशिवाय बुद्धविहाराच्या विकास कामासाठी आपण 4 कोटीची मागणी केलेली आहे. तो विकास कामाचा निधीसुद्धा लवकरात लवकर सामाजिक न्याय विभागाकडून, पर्यटन विभागाकडून मिळावा अशा प्रकारची अपेक्षा आणि ठराव या कालच्या परिषदेमध्ये मंजूर करण्यात आले. एकंदरीत पाहता समाजाच्या उन्नती आणि विकासासाठी, गावाच्या उन्नती आणि विकासासाठी, समाजाचा सर्वांगीण स्तर उच्च करण्यासाठी या सर्व गोष्टीची शासन स्तरावर आणि समाज स्तरावर आम्हाला सहकार्याची अपेक्षा आहे. या परिषदेत जे जे उपासक उपासिका मोठ्या संख्येने 2 दिवस सहभागी झाले होते त्यांना त्या फार फार मी धन्यवाद देतो. आणि ज्या ज्या उपासकांनी वेगळ्या पद्धतीने नगर परिषद असेल, पोलीस विभाग असेल किंवा MSCB असेल, या सर्व क्षेत्रातल्या अधिकारी वर्गांनी चांगल्या प्रकारे आम्हाला या कामात मदत केली आहे. सर्वांनाच परत एकदा मी धन्यवाद देतो.
पूर्णा शहरामध्ये 20वी बौद्ध धम्म परिषद काल दिनांक 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी 2023 रोजी संपन्न झाली. याचे संपूर्ण संयोजन नियोजन पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व पूर्णा शहरातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांच्या विद्यमाने संपन्न झाली. या 20व्या बौद्ध धम्म परिषदेकरिता मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उपासक आणि उपासिका उपस्थित राहून या 20व्या बौद्ध धम्म परिषदेचा लाभ घेतला. या धम्म परिषदेकरिता कोरिया देशातून भिक्खू संघ शिष्टमंडळ आले होते. तसेच महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे भिक्खू संघ होता आणि त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात समाज प्रबोधन म्हणून लोकांमध्ये जागृतीचं काम या 2 दिवसामध्ये केलेलं आहे. या परिषदेला यशस्वी करण्यासाठी पूर्णा शहरातील भारतीय बौद्ध महासभा, पूर्णा शहरातील जे काही राजकीय संघटनेमध्ये काम करणारे असतील त्यांचं सुद्धा सहकार्य होतं. जे काय आमचे पत्रकार बंधू आहेत, त्यांनी सुद्धा या परिषदेला जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी, अनेक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उपासक वर्ग बुद्धांचे विचार ऐकावयास यावे या हेतूने त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी देऊन त्यांनी सुद्धा या परिषदेला सहकार्य केलेलं आहे. या परिषदेला अधिक शिस्त दिसावी, व्यवस्थित त्याचं संचलन व्हावं या हेतूने समता सैनिक दल पूर्णा शहरामध्ये अभिनव शाळेमधील NCCचे विद्यार्थी, पूर्णा शहरातील रेल्वेचे स्काउट गाईडचे सर्वांनी लेखाजोखा देत हा अतिशय नाविन्य असं रूप या धम्मपरिषदेला देण्याचा प्रयत्न केला. एवढेच नाही तर पंचशील नाट्य ग्रुप यांनी सुद्धा या परिषदेमध्ये लेझिम पथक लावून अतिशय या मिरवणुकीला भव्य दिव्य करण्याचा प्रयत्न केला. अनेक जणांनी कोणी कोणी खिचडीदान, कोणी कोणी फळदान, कोणी कोणी पाणीदान, चहादान असे वेगवेगळे प्रकारच्या सुविधा देऊन प्रत्येक येणाऱ्या उपासक उपासिकांचा या धम्मपरिषदेमध्ये सहभाग होता, सेवा होती, ही आम्हाला बघायला भेटली. या 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात उपासक उपासिका आल्या आणि ही धम्मपरिषद यशस्वी झाली. निश्चितच भविष्यामध्ये एक बुद्धांच्या विचाराचा एक सुखी वर्ग निर्माण होईल अशाच प्रकारची अपेक्षा या 2 दिवसाच्या कार्यातून आम्हाला दिसून आली. आपण केलेल्या जे काही सहकार्याबद्दल मी सर्व सर्व पत्रकार बंधूंचं, जे काही या 20व्या बौद्ध धम्म परिषदेला कोणी कोणी समोर म्हणा, कोणी कोणी माघारी म्हणा, प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांना मी परत एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. इथे थांबतो. सर्वांना धन्यवाद.